नमस्कार मित्रांनो, आपण आता आहे हे आपल्या शेतामध्ये. मी Amit Rajnekar, Aaple Krushi kendra आणि ग्रामयुग फार्मर प्रोड्युसर कंपनी यांचे संयोजक. आज आपण आपल्या या तूर पिकामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या तूर पिकांमध्ये जी हिची अवस्था आहे आजची काय आहे. तर आज याला पूर्णपणे शेंगा तयार झालेल्या आहे, माल लागलेला आहे, त्याचबरोबर नवीन कुच्या पण चालू आहे आणि नवीन फुलं पण चालू आहेत. म्हणजे इतका माल लागूनही याला हे झाड रुकलेलं नाही, याचा स्टॅमिना हा भरपूर चालू आहे. आणि आज वीस डिसेंबर तारीख आहे, म्हणजे आजपासून आठ दिवसापूर्वी जे धुकं सुरू झालेलं आहे, ह्या धुक्यामध्ये बरेचसे तूर पीक आपल्या भागामध्ये जडलेले आहे, पीक उबाळून गेलेलं आहे. अशी परिस्थिती अवस्था ही बहुतेक बऱ्याचशा प्लॉटमध्ये झालेली दिसत आहे आपल्याला. आणि त्याच परिस्थितीमध्ये त्याच एरियामध्ये आपल्यासारखे बरेचसे असे चांगले पण पीक आहे भरपूर की त्याच्यामध्ये ह्या धुक्याचा बिलकुल अजिबात कुठलाही विपरीत परिणाम झालेला नाही आहे. याच्यामध्ये सुद्धा याची फुलधारणा झालेली आहे, त्याची सेटिंग पण झालेली आहे. हे तुम्ही बघू शकता ज्या प्रकारे सेटिंग झालेली आहे आणि भरगच्च झाड भरून गेलेलं आहे शेंगांनी आणि याला फुटव्यांची संख्या खूप आहे. त्याच्यानंतर शेवरा पण लंबा आहे आणि फुलं पण अजून सुरू आहेत, म्हणजे या झाडामध्ये ताकद अजून कायम आहे. तर याच्या मागचं जे कारण आहे, याच्या मागचं कारण म्हणजे याचं जे Niyojan आहे की याला ह्या धुक्याच्या परिस्थितीमध्ये जे आपण म्हणतो की तूर पीक खराब होते, उबाळून जाते, तर याच्या मागं कारण असते की त्या वातावरणामध्ये हानिकारक बुरशा ह्या ॲक्टिव्ह होतात. हानिकारक बुरशा ह्या प्रादुर्भाव आपल्या पिकांवर सुरू करते आणि त्याने हे झाड आपलं करपून जाते, ज्याला आपण तूर उबाळली असं म्हणतो. तर यासाठी आपण योग्यरित्या अगर त्याला जे आवश्यक तसं बुरशीनाशक आपण दिलं, त्याचबरोबर नुसतं बुरशीनाशकच देऊन चालत नाही, तर झाडाची प्रतिकारशक्ती वाढवेल असं त्याला एक टॉनिकसुद्धा आवश्यक आहे की जे झाडाची प्रतिकारक्षमता वाढवेल, म्हणजे या उद्भवणाऱ्या बुरशींना प्रतिकार करेल आणि तो आपल्याला अटॅक होऊ देणार नाही. आणि हे बुरशी कंट्रोल करण्यासाठी योग्य ते बुरशीनाशक हे वापरल्यानंतर जी परिस्थिती तुम्हाला इथे दिसत आहे प्रत्यक्षात आपल्याला दिसत आहे आणि त्या नियोजनाचं आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये हे Niyojan आपण केलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं सगळ्यात चांगलं बुरशीनाशक हे ॲझोटॉप कमी खर्चामध्ये आहे. त्याच्यानंतर चेंजर हे पंधरा दिवसाच्या दरम्यान आपण याची फवारणी दुसरी केलेली आहे. याचबरोबर आपण त्याला ताकद, स्टॅमिना हा त्याचा टिकवण्यासाठी ब्लुम्बेरो आपण याला वापरलेला आहे. आणि ह्या ब्लुम्बेरोमध्ये जे आहे यांना फ्लावरिंग चांगली आली आहे, ब्रँचिंग चांगली आलेली आहे भरपूर. आणि ह्या शेंगीतलं जे अंतर आहे हे अंतर इंटरनोड डिस्टन्स आपण त्याला म्हणतो, हे कमी झालेलं आहे. आणि त्याचबरोबर ब्लुम्बेरोचा जो फायदा आहे आपल्याला, हे माल तर कव्हर करतात, फुटवे पण करतात आणि सोबतच हे तुमचं फ्लावरिंग थांबवत नाही. याला सर्व स्टेज आज आहे, याला शेंगा भरण झालेले आहे पूर्णपणे, ह्या प्रकारे शेंगांची भरण झालेली आहे. त्याचबरोबर नवीन कुचा पण आहे आणि नवीन या पद्धतीनं फुलं पण याला आलेले आहेत. आणि ह्या सर्व पिकांचं जे Niyojan आहे हे आमचे बंधू सुमित राजनेकर आणि वैभव राजनेकर हे वेळोवेळी ह्या पिकांवर लक्ष ठेवतात आणि सूचना देतात आणि त्याप्रमाणे त्यांच्यावर वेळोवेळी फवारणी करतात. तर आपण यांचा थोडासा अनुभव घेऊ, फवारणी यांना किती झालेले आहे आणि काय काय फवारलेलं आहे.
अ, आमच्या तुरीमध्ये चार फवारण्या झालेल्या आहे.
समोर.
चार फवारण्या केलेल्या आहे आम्ही.
हम्म, हम्म.
यामध्ये आम्ही पंधरा दिवस आधी ॲझाटॉप मारलं होतं.
हम्म.
हे दोनदा मारलं, आधी ॲझाटॉप मारलं होतं आणि त्याच्या आधीच्या फवारणीत चेंजर मारलेलं होतं.
अच्छा.
आणि त्याच्यासोबतच अ, तिसऱ्या फवारणीमध्ये आम्ही अ, ब्लूमबेरो वापरलं होतं आणि त्याचे रिझल्ट आम्हाला एकदम चांगले वाटले.
हम्म.
अ, झाडाला शेंगा वगैरे भरपूर आल्या.
तर हे सगळं नियोजनाचा जो भाग आहे, तर ह्या नियोजनामुळे हे पीक तुम्हाला प्रत्यक्षात दिसत आहे.